नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुम्हा सगळ्यांची रिक्वेस्ट होती की GK GSच्या सगळ्याच विषयांची आम्हाला स्ट्रॅटेजी आहे तलाठी भरती आणि Saral Seva भरतीसाठी. तर आज आपण इतिहास या विषयाची स्ट्रॅटेजी घेऊन आलेलो आहोत. इतर कोणत्याही व्हिडिओला इतकी मेहनत लागली नाही इतकी मेहनत या व्हिडिओसाठी लागलेली आहे, कारण इतिहास हा थोडासा क्लिष्ट विषय आहे. इतिहासावरचे आपल्या तलाठी भरतीला आणि सरळ सेवेला विचारले जाणारे प्रश्न लिमिटेड आहेत, मात्र ते खूप वेगवेगळ्या टॉपिकवर आहेत. त्याच्यामध्ये कमी महत्त्वाचे टॉपिक कोणते, जास्त महत्त्वाचे टॉपिक कोणते, त्याचे सोर्सेस कोणते आणि मग कमीत कमी गोष्टी वाचून तुम्हाला जास्तीत जास्त इनपुट आउटपुट कसे मिळेल या सगळ्याचा अभ्यास करण्यात इतका जास्त वेळ गेलेला आहे. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ थोडासा लेट आहे, मात्र लेट असला तरी थेट तुमच्या अभ्यासावर चांगला परिणाम करणारा असा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया इतिहास या विषयाच्या स्ट्रॅटजीला. सगळ्यात पहिलं तर या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत, परीक्षेचं स्वरूप, इतिहास विषयाची स्ट्रॅटजी, त्याच्यामध्ये आपण GK GS म्हणजेच इतिहास हा जो महत्त्वाचा विषय आहे GK GS मधला त्याची बुकलिस्ट आपण पाहणार आहोत. त्यानंतर प्रश्नांचा सराव कसा करायचा, मग अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रमामध्ये देखील आपण नेहमी विचारले जाणारे अतिमहत्त्वाचे टॉपिक पाहणार आहोत आणि कमी महत्त्वाचे टॉपिक जे नाही केले तरी चालणार आहेत. सगळ्यात शेवटी तुम्हाला मिळणार आहे एक बोनस टिप अभ्यासासाठी, कमेंट ऑफ the day आणि 150 दिवसांच्या स्ट्रॅटजीबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. आता सगळ्यात पहिलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तलाठी भरती असो, Saral Seva भरती असो, परीक्षेचं स्वरूप अगदी सोपं आहे. 100 प्रश्न आहेत, 200 गुण आहेत, 4 महत्त्वाचे विषय आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK GS. आता हे GK GS मधला इतिहास हा एक विषय आहे ज्याचा आपण आज स्ट्रॅटजी पाहणार आहोत. या GK GSला असतात 25 प्रश्न, 50 मार्क. आता या 25 पैकी इतिहासावर किती प्रश्न विचारले जातात? जर TCSने घेतलेले तुम्ही पेपर पाहिले तर काही काही परीक्षांमध्ये इतिहासावर प्रश्नच विचारला नाही आणि काही परीक्षांमध्ये मात्र इतिहासावर 2-3 असे प्रश्न विचारलेले आहेत. थोडक्यात काय तर एक ॲव्हरेज हा विषय आहे की GK GS तुम्ही जर GK GSमध्ये जर इतिहासाचा चांगला अभ्यास केला तर 3 ते 4 प्रश्न जर प्रश्न आले तर 3 ते 4 प्रश्नसुद्धा या टॉपिकवर, या विषयावर येऊ शकतात. मग हा तुमचा पेपर होतो MCQ type आणि नकारात्मक गुणन पद्धती नाही आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसते. आता इतिहास विषयाची स्ट्रॅटजी, आता स्ट्रॅटजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला एक सांगणार आहे की रीडिंग कसं करायचं, बुक लिस्ट झालेले पेपर्स वगैरे हे सगळं आपण पुढे पाहूयात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की रीडिंग, कारण बऱ्याचदा असं होतं की वाचायचं कसं किंवा वाचलेलं लक्षात कसं राहायचं या सगळ्याच गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होतो. सगळ्यात पहिलं तर रीडिंग करण्याचे काही स्टेप्स आहेत, म्हणजे एकाच रीडिंगमध्ये तुमचा अभ्यास कधीच होत नाही, कमीत कमी 5 रीडिंग झाल्या पाहिजेत. मग त्या कशा करायच्या त्याची पण काही स्ट्रॅटजी आहे. सगळ्यात पहिलं तर जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम वाचताय कोणतीही गोष्ट पहिल्यांदा वाचताना ती गोष्ट फक्त समजून घेऊन वाचायची आहे. मी प्रत्येक लेक्चरमध्ये ही गोष्ट तुम्हाला सांगत असते कारण ती तुमच्या मनामध्ये बिंबवली जावी. ओके, पहिल्या रीडिंगमध्ये तुम्हाला ती गोष्ट फक्त समजून घेऊन वाचायची आहे. मग आता वाचायच्या पण काही पद्धती आहेत, म्हणजे वाचायला बसायच्या आधी तुम्हाला 10 प्रश्न पाहायचे आहेत. कोणते पण रँडम 10 PYQ किंवा 10 कोणतेही MCQ तुम्हाला पाहिजे आहेत. म्हणजे अगदी तुम्ही इतिहास वाचायला बसलेत आणि त्यावेळी इतिहासाचे प्रश्न नाही आहेत, पण तुमच्यासमोर एखाद्या मराठीचेच प्रश्न आहेत, तर तुम्ही ते प्रश्नसुद्धा 10 प्रश्न आणि त्याचे ऑप्शन वाचायचे आहेत, उत्तर कशाचंच द्यायचं नाही. त्याने होतं असं की तुमचा ब्रेन आता तयार होतो की मी जे काही वाचणार आहे त्याचं मला प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे परीक्षेमध्ये, आणि मग तुमची वाचनाची पद्धत पण तशीच होते. दुसरी गोष्ट आहे ॲक्टिव्ह रीडिंग. ॲक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय की वाचतानाच तुमच्या हे डोक्यात पाहिजे की या गोष्टीवर मला प्रश्न तयार होणार आहे, मग याच्यावरती कसा प्रश्न तयार होऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. ॲक्टिव्ह रिकॉल ह्या ॲक्टिव्ह रिडिंगचाच एक पार्ट आहे. ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे काय, जेव्हा तुम्ही वाचताय किंवा एखादा टॉपिक वाचून झाला 5-10 मिनिट, 10 मिनिटानंतर डोळे बंद करायचे आणि 1-2 मिनिटभर मी आत्ता मागचे 10 मिनिटं काय वाचलं ते तुम्हाला आठवायचं आहे, त्याला म्हणतात ॲक्टिव्ह रिकॉल. आता तो टॉपिक वाचून झाल्यानंतर त्या टॉपिकवरचे 10 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे तो टॉपिक तुम्हाला किती समजला हे लक्षात येईल. जसं की तुम्ही स्टेट बोर्ड जर आता वाचणार आहात, आता इतिहासामध्ये मी काही स्टेट बोर्ड तुम्हाला सांगितलेले आहेत, ते स्टेट बोर्ड वाचले, तो धडा वाचून झाला की त्याच्या खाली प्रश्न आहेत, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. म्हणजे ते आठवायचे, ते लिहायचे नाहीत कुठं, फक्त प्रश्न वाचायचा, मग ह्याचं काय उत्तर असू शकतं ते आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि रिव्हिजन सगळ्यात महत्त्वाचे आहे. आता रिव्हिजनला 3 टेक्निक मी सांगते. रिव्हिजनमध्ये NNS, NNS म्हणजे काय, एन म्हणजे नाईट, दुसरं एन म्हणजे नेक्स्ट डे आणि एस म्हणजे संडे. म्हणजे तुम्ही आत्ता एखादा टॉपिक वाचला तर रात्री झोपताना म्हणजे नाईटला एकदा फक्त आठवायचं आहे की तुम्ही आज काय काय वाचलेलं आहे. जितकं आठवेल तितकं आठवायचं आहे, पुस्तक उघडून बघायची गरज नाही, फक्त आठवण्याचा प्रयत्न करायचा. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय, दुसरा कोणताही विषय घेतला किंवा त्याच विषयाचा पुढचा टॉपिक घेतल्यावर आधी तुम्ही काल काय अभ्यास केलाय ते एकदा परत रिवाईज करायचं आहे. म्हणजे जे रात्री केलंय तेच पुढच्या दुसऱ्या दिवशी 10 मिनिटं तुम्हाला फक्त मी हे टॉपिक वाचले, मग याच्यामध्ये मी काय काय वाचलं ते आठवायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एस म्हणजे संडे. संडेला पूर्ण आठवडाभर तुम्ही जे काही केलं आहे त्याची मात्र व्यवस्थित रिव्हिजन करायची आहे. अगदी पुस्तक उघडून त्याच्यावर नजर टाकून ज्या गोष्टी आठवत नाहीत त्या लक्षात ठेवून तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. ही झाली तुमची पहिली रिडिंग. आता प्रत्येक रिडिंगमध्ये ह्याच स्टेप्स फॉलो करायच्यात. फक्त पहिल्या रिडिंगमध्ये तुम्हाला गोष्ट फक्त समजून घ्यायची, समजून घ्यायची म्हणजे नोट्स काढायच्या नाहीत, त्याच्यामध्ये कुठेही अंडरलाईन करायची नाही. आता जेव्हा तुम्ही सेकंड रिडिंगवर जाताय, सेकंड रिडिंगमध्ये तुमच्या हातात एक पेन्सिल असली पाहिजे आणि तुम्हाला ज्या महत्त्वाच्या गोष्टी वाटतात त्याच्या खाली फक्त पेन्सिलने नॉर्मल एक अंडरलाईन करायची आहे. अगेन तुम्ही थर्ड रिडिंगला जेव्हा याल तर तिसऱ्या रिडिंगच्या वेळेस तुम्ही पेन किंवा हायलायटर वापरू शकता. आणि मग आता तिसऱ्या रिडिंगला तुम्ही समजा पेन्सिलने समजा एका पानावरच्या तुम्ही 10 ओळी पेन्सिलने अंडरलाईन केल्या असतील तर तिसऱ्या रिडिंगमध्ये तुमच्या लक्षात येईल का रे या 10 ओळींची गरज नाही आहे, फक्त या 5 ओळीच मला महत्त्वाच्या वाटतात ज्या तुम्ही पेनाने किंवा हायलायटरने त्या हायलाईट करू शकता. आता जेव्हा तुमचं चौथं रिडिंग येत आहे, चौथ्या रिडिंगला तुम्हाला काय करायचं, जे तुम्ही पेनाने हायलाईट केलेलं आहे तेवढंच फक्त वाचायचं आहे आणि तेवढं वाचून मला तो पूर्ण टॉपिक समजतोय का हे तुम्हाला आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि नसेल समजत, काहीतरी राहत असेल तर परत एकदा तो टॉपिक तुम्ही वाचला तरी चालेल. आणि मग जेव्हा तुम्ही शेवटी पाचवं रिडिंग करताय त्या पाचव्या रिडिंगला आता तुमच्या डोक्यात हे पाहिजे की मला ह्या टॉपिकच्या आता नोट्स काढायचे.
मग नोट्समध्ये मला पूर्ण ओळीच्या ओळी तर लिहायच्या नाही आहेत, एखादा शब्द लिहायचा आहे, एखादा चार्ट तयार करायचा आहे. मग त्यासाठी काय महत्त्वाचं आहे ना त्यालाच अंडरलाईन करायची. म्हणजे समजा आता तुम्ही 5 ओळींना अंडरलाईन केलेल्या आहेत ज्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात. आता त्या 5 ओळींमधले 5 महत्त्वाचे शब्द फक्त तुम्हाला पकडायचे आहेत की हा शब्द जर मी लिहिला तर मला आठवेल, किंवा त्या शब्दाच्या पुढे हा शब्द लिहिला तर माझ्या लक्षात येईल की अच्छा ह्या टॉपिकचं उत्तर हे आहे. आणि मग तुम्ही त्याला राऊंड करू शकता आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्या विषयाच्या नोट्स काढू शकता. आणि मग एकदा नोट्स झाल्या की नोट्सची रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची, रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची. टेस्ट खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण तुम्ही कितीही वाचलं, कितीही समजून घेतलं, जोपर्यंत तुम्ही प्रश्न सोडवत नाहीत. म्हणजे मी अनेक माझ्या मित्रमैत्रिणी पाहिलेले आहेत जे चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत, अभ्यास करताना जर दिवसभरात 6 तास अभ्यास करत असतील तर 3 तास ते फक्त प्रश्नच सोडवत असतात, कारण त्यांना माहिती आहे की तिथे जाऊन आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत, तिथे जाऊन आपल्याला पुस्तकं फक्त वाचायची नाहीत. ओके, आता आपण पुढे जाऊयात. आता GK GS sorry इतिहासासाठी जर बुकलिस्ट सांगायची झाली तर मी बुकलिस्टच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक बुकलिस्ट सांगितली होती, त्याच्यामध्ये मी तुम्हाला 2च पुस्तकं सांगितली होती. एक म्हणजे समाधान महाजन सरांचं पुस्तक आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास हे 11वीचं जुनं पुस्तक. पण आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी ब्रेकडाऊन करून सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तर लक्ष द्या, मग ही 2 पुस्तकं वाचायची नाहीत का ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं तर लक्ष द्या की बुकलिस्ट जी आहे त्याच्यामध्ये स्टेट बोर्डची आपल्याला काही पुस्तकं वाचायची आहेत, कारण जे प्रश्न वारंवार विचारले गेले आहेत ते प्रश्न किंवा ते टॉपिक सोप्या भाषेमध्ये इथे दिलेले आहेत. मग ते कोणती कोणती पुस्तकं आहेत, तर आता ह्यातली ही 3 पुस्तकं आहेत ना, ही जुन्या स्टेट बोर्डची आहेत. आता स्टेट बोर्डची पुस्तकं कुठून घ्यायची मी तुम्हाला सांगितले, ई बालभारती नावाची आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. मी आपल्या टेलिग्रामवर सुद्धा PDF share केले आहेत, म्हणजे भूगोलाचे आणि विज्ञानाचे सगळे स्टेट बोर्ड मी शेअर केलेत. आता इतिहासाचे सुद्धा स्टेट बोर्ड मी त्याच्यावर शेअर करते, डायरेक्ट PDF share करते. तर आता ह्याच्यामध्ये समजा हे इयत्ता 5वीचं पुस्तक आहे, आपला स्वतंत्र अगदी जुनं आहे, म्हणजे एक 15-20 वर्षापूर्वीचं हे पुस्तक आहे, पण त्याच्यामध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये आपला स्वातंत्र्य लढा सांगितलेला आहे, ते तुम्हाला वाचायचं. मग त्यातले कोणते कोणते धडे वाचायचे ते पण मी त्या मेसेजमध्ये सांगते. म्हणजे टेलिग्रामला याची PDF येईल, त्या टेलिग्रामच्या मेसेजमध्ये ह्या इयत्ता 5वीच्या स्टेट बोर्डमधले समजा धडा दुसरा ते चौथा जे काही असेल ते मी मेन्शन करणार आहे, तेवढंच तुम्हाला वाचायचं आहे. अगेन हा 7वीचं एक पुस्तक आहे, पण जुनं पुस्तक आहे, एक 8वीचं जुनं पुस्तक आहे आणि हे 8वीचं आत्ताचं नवीन पुस्तक आहे. तर या सगळ्या पुस्तकांमधले कोणते कोणते टॉपिक वाचायचे ते मी तुम्हाला सांगते. यासाठी काही तुम्हाला खर्च करायची गरज नाही. आपल्या टेलिग्रामवर PDF येणार, त्या PDFमधून सुद्धा तुम्ही वाचू शकता. वाटलंच तर प्रिंट काढा, प्रिंट काढायची गरज नसेल तर मोबाईलमध्ये वाचा, 2-3 वेळा वाचून झालं की मग शेवटी तुम्ही नोट करून घ्या तुमच्या रिव्हिजन तुमच्या नोट्समध्ये. ओके, बरं, आता ते झाल्यानंतर अजून एक महत्त्वाचा सोर्स म्हणजे 11वी महाराष्ट्राचा इतिहास. आता हे पण जुनंच स्टेट बोर्डचं पुस्तक आहे, हे पण मार्केटमध्ये सध्या भेटत नाही. त्याची पण PDF मी आपल्या ग्रुपवर शेअर केलेली आहे, ऑलरेडी आपल्या ह्याच्यावर आहे, आपल्या टेलिग्रामवर आहे. मी परत एकदा टाकते. आणि ह्याच्यामधले सुद्धा कोणते टॉपिक वाचायचे, ॲक्च्युली यातले सगळेच टॉपिक महत्त्वाचे आहेत, फक्त पहिला धडा थोडासा कमी वाचला तरी चालेल आणि शेवटचा जो महाराष्ट्राचा आहे तो वाचायचा नाही, ते मी सांगेल त्या मेसेजमध्ये.
आता एकदा हे स्टेट बोर्ड झाले किंवा स्टेट बोर्ड सोबतच तुम्हाला अजून काय वाचायचं आहे, एकतर तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास हे जे समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, आता याचं एक मला वाटतं लेटेस्ट व्हर्जन पण आलेलं आहे, तर हे पुस्तक आणि तात्यांचा ठोकळा या दोन्हीपैकी एक तुम्हाला काहीतरी वाचायचं आहे. मग कसं वाचायचं ते मी सांगते. समजा तुमच्याकडे हे पुस्तक ऑलरेडी आहे, समाधान महाजन सरांचं पुस्तक ऑलरेडी आहे किंवा तुम्ही घेणार आहात, तर त्याच्यामधले आता मी जे काही तुम्हाला पुढे महत्त्वाचे टॉपिक सांगणार आहे तेवढेच टॉपिक तुम्हाला वाचायचे आहे, म्हणजे त्याच टॉपिकमधल्या गोष्टी तुम्हाला समजावून घ्यायच्या आहेत. आणि सेम तात्यांच्या ठोकळ्यामध्ये पण मी जे टॉपिक सांगणार आहेत त्यातलेच काय काय दिलेला आहे डेटा तेवढाच तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा सरांनी खूप डेटा दिलेला आहे, या पुस्तकामध्ये सुद्धा समाधान महाजन सरांनी खूप डेटा दिलेला आहे. ॲक्च्युली हे पुस्तक म्हणजे समाधान महाजन सरांचं पुस्तक MPSCसाठी UPSCसाठी वापरलं जातं आणि तात्यांचा ठोकळा हे पुस्तक रिव्हिजनसाठी वापरलं जात होतं काही दिवसापूर्वी, अजूनही काही मुलं वापरतात. मात्र याच्यामध्ये फॅक्च्युअल डेटा खूप जास्त आहे तात्यांच्या ठोकळामध्ये. म्हणजे पूर्वीच्या काळी काही वर्षांपूर्वी इतिहास म्हणजे फक्त सण सणावळ्या, आपल्याला सण सणावळ्यांचा अभ्यास करणं इतकं बोरिंग व्हायचं, मात्र आता सण सणावळ्या जास्त वर्ष वगैरे विचारले जात नाहीत, अगदी रेअर विचारले जातात, त्यामुळे याच्यातल्या सण सणावळ्या वगैरे करत बसायच्या नाहीत. ओके, म्हणजेच काय, या दोन्ही पुस्तकांमधून तुम्हाला ठराविकच डेटा घ्यायचा आहे. आता बुकलिस्ट एकदा तुम्हाला क्लिअर झाली असेल तर आपण पुढे जाऊयात, आता आपल्या मेन अभ्यासक्रमावर येऊयात. आता ओव्हरऑल जर आपण इतिहास पाहिलं, इतिहास म्हणजे काय, तर इतिहास सुरू कुठून होतो, अश्मयुगापासून, है ना. अश्मयुग म्हणजे आता आपण सगळ्यांनी अभ्यास केला लहानपणी, ते माणूस दगडावर दगड घासायचा आणि मग जंगलाला आग लागायची वगैरे, त्यातून आगीचा शोध लागला, मग चाकाचा शोध लागला, ह्या सगळ्या गोष्टी, तो झाला अश्मयुग. त्यानंतर आलं मध्ययुग आणि आधुनिक, म्हणजे ह्या तीन युगांमध्ये आपण इतिहासाला डिवाइड करत असतो. तर मग या आधुनिकमध्येच स्वतंत्र भारताचा इतिहास एक आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आता ही झाली उभी मांडणी, म्हणजे इतिहास खालून वरती आला. पण आता आडवी मांडणी कशी आहे, तर महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास, म्हणजेच या तीनही टॉपिकमध्ये किंवा या चारही टॉपिकमध्ये काही महाराष्ट्राचा पार्ट आहे, काही भारताचा पार्ट आहे, ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. मग आपल्याला त्याचा पण अभ्यास करायचा आहे. आता हा फक्त मी तुम्हाला समजावून सांगला, महत्त्वाचे टॉपिक आपण पाहूयात. आता अगेन मी तेच सांगितलं की अश्मयुगामध्ये काय आहे, अश्मयुगामध्ये हडप्पाकालीन संस्कृती आहे, वैदिक संस्कृती किंवा बौद्ध जैन धर्माचा उदय, महाजनपद याच्यावर सुद्धा प्रश्न आहेत. मौर्य, शुंग, सातवाहन, कुषाण, गुप्त, हर्षवर्धन असे जे राजे होऊन गेले ते आहेत. मध्ययुग म्हणजे काय रे, जिथून आपल्या भारतामध्ये इस्लामिक सत्तेचा प्रवेश झाला, मग दिल्लीची सल्तनत आली, अकबर वगैरे, त्यानंतर भक्ती सुफी मुवमेंट ह्या भक्ती चळवळ होत्या, मग मुघल साम्राज्य आणि मग मराठे. आणि आधुनिकमध्ये आपण आधुनिक कुठून घेतो, आपण इंग्रजांच्या प्रवेशापासून. मग प्लासीची लढाई, बक्सारची लढाई असेल, 1857चा उठाव, आता याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी आहेत, काँग्रेस असेल, मवाळ, जहाल, गांधी युग, स्वातंत्र्य चळवळ, संविधान. ओके, हे मी तुम्हाला जस्ट एक टाईमलाईन सांगितली की कशा प्रकारे हा आहे. मग स्वतंत्र भारताचा इतिहास आणि समाज सुधारक एक आपल्या इतिहासामध्ये खूप जास्त महत्त्वाचे आहेत. बरं, तर हे तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे का नाही, हे कुठलंही आत्तापर्यंतचं महत्त्वाचं नव्हतं, म्हणजे महत्त्वाचं आहे मात्र महत्त्वाचे टॉपिक पुढे आहेत. हे फक्त मी तुम्हाला टाईमलाईन सांगितले की इतिहासामध्ये नेमका अभ्यास काय आहे, मला यातला आपल्याला काय अभ्यास करायचा ते मी तुम्हाला सांगते.
आता नेहमी विचारले गेलेले टॉपिक याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, ही स्क्रीन तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. मग आता नेहमी विचारले गेलेले किंवा अतिमहत्त्वाचे आपण टॉपिक ज्याला म्हणतो. आता अश्मयुग इथे दिसत नाहीये, डायरेक्ट मध्ययुगापासून सुरुवात झाली. का? कारण अश्मयुगाबद्दल जास्त प्रश्नच विचारले गेले नाहीत आपल्या पेपरमध्ये. प्रत्येक एक्झामची डिमांड वेगवेगळी आहे. मग आपण Saral Seva आणि तलाठी या परीक्षेबद्दल बोलतोय, म्हणजेच मध्ययुगापासून आपले प्रश्न सुरू झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे शासक आहेत, त्यांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. मग हे कुठून करायचं? अगेन मी जी मागे बुकली सांगितली आहे त्याच्यामधून, म्हणजे स्टेट बोर्डमधूनच मध्ययुग तुमचं कव्हर होतं. मध्ययुगावर फारसे प्रश्न नाहीत, जेवढे प्रश्न आहेत ते तुमचे स्टेट बोर्डमधून कव्हर होणार आहेत, त्यासाठी वेगळं काही वाचायचं नाही. म्हणजे मला वाटतं 6वीच्या स्टेट बोर्डमध्ये बऱ्यापैकी आहे मध्ययुगाबद्दल. त्यानंतर धर्मसुधारणा चळवळी काही महत्त्वाच्या आहेत. धर्मसुधारणा चळवळीमध्ये वेगवेगळ्या चळवळी आहेत, त्यासुद्धा आपल्याला या दोनही पुस्तकांमध्ये म्हणजे समाधान महाजन सरांच्या पुस्तकात आणि आपल्या एकनाथ पाटील सरांच्या तात्यांच्या ठोकळ्यामध्ये सुद्धा आपल्याला मिळून जातील. सामाजिक सुधारणा चळवळी हे तर आपल्याला माहिती, सामाजिक सुधारणा म्हणजे तिथे समाज सुधारक आले. त्यानंतर राजकीय संघटना काही स्थापन झाल्या, म्हणजे काँग्रेस पूर्व पण काही राजकीय संघटना आहेत, काँग्रेस सुद्धा याच्यामध्ये आली, काँग्रेस सुद्धा खूप महत्त्वाची आहे. समाज सुधारकांचे कार्य आपल्याला माहिती आहे, त्यांनी कोणत्या संघटना स्थापन केल्या आणि वर्तमानपत्रे कोणती होती ते पण महत्त्वाचं आहे. ब्रिटिश गव्हर्नर, आता ब्रिटिश गव्हर्नर सगळेच महत्त्वाचे आहेत का? तर नाही. ज्यांनी काही सुधारणा केल्या, म्हणजे ब्रिटिशांनी आपल्याकडे येऊन फक्त आपल्यावर राज्य केलं का? तर नाही, त्यांनी काही सुधारणा केल्या. आता ऑफकोर्स त्या सुधारणा आपल्या भल्यासाठी नव्हत्या, त्या त्यांच्या सोयीसाठी होत्या. मात्र ज्या काही सुधारणा ब्रिटिशांनी केल्या ज्याचा आपल्याला डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली फायदाच झाला, त्या सुधारणा करणारे जे गव्हर्नर होते, जे व्हाईसरॉय होते किंवा काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले असतील ते आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आता घटनात्मक सुधारणा, घटनात्मक सुधारणा कायदे म्हणजे 1909चा कायदा, 1919चा कायदा, 1935चा कायदा, ज्याने आपली घटना हळूहळू तयार होत गेली त्याला आपण म्हणतो घटनात्मक सुधारणा कायदे. 1857चा उठाव, आता हे रॅन्डम सगळे टॉपिक मिक्स आहेत. 1857चा उठाव तर सगळ्यात महत्त्वाचा आहे, याच्यावरती खूप जास्त प्रश्न असतात. गांधीयुग, गांधीजींवर एक खूप जास्त प्रश्न, म्हणजे हे दोन टॉपिक तर असे आहेत 1857चा उठाव आणि गांधीयुग, की ज्या पेपरमध्ये इतिहासाचे 4 प्रश्न पडतात त्याच्यातले 2 प्रश्न, एक 1857च्या उठावावर असणार, एक गांधीयुग म्हणजे गांधींच्या कामावरती असणार. ओके, दुसरं 1857 गांधीयुग झालं. आता जहालयुग, जहालयुगामध्ये म्हणजे टिळकांचं जे युग होतं किंवा क्रांतिकारी संघटना ज्या होत्या, क्रांतिकारी ज्या गोष्टी झाल्या, क्रांतिकारी चळवळ, त्यासुद्धा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, कारण याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्रश्न विचारले गेले आहेत, म्हणजे अनुशीलन समितीवरचे वगैरे प्रश्न आपण पाहिलेले आहेतच. त्यानंतर शेतकरी आंदोलनं महत्त्वाचे आहेत, पण शेतकरी आंदोलन पण सगळीच महत्त्वाचे आहेत का? तर नाही. शेतकरी आंदोलन असतील किंवा आदिवासी काही उठाव असतील तर हे उठाव अगदी थोडक्यात आणि वरवरचे, फक्त कुठे झाला, कुणी केला, कुणी दडपला, एवढं दोन तीनच गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. आता हे झाले टॉपिक. अजून मुस्लिम लीग आणि महत्त्वाच्या काही घटना. आता हे झाले महत्त्वाचे टॉपिक, पण याच्यावरती सुद्धा म्हणजे हा टॉपिक जरी वरवर 1857चा उठाव एवढा एकच टॉपिक असला तरी त्याच्यामध्ये सब टॉपिक पण अजून बरेच आहेत. मग ते आपल्याला कुठून मिळणार? किंवा मग 1857चा उठाव, आता 1857च्या उठावावर जर शोधलं तर जवळपास 100 पुस्तकं आज पण सापडतील की ही 1857चा फक्त उठाव डिस्क्राईब केला आहे. मग आपल्याला एवढं सगळं वाचायचं आहे का? तर नाही. मग काय करायचं आहे, आपले PYQ आपल्याला इथे मदत करणार आहेत. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत झालेले प्रश्न पाहायचे आहेत की इतिहासावर कोणते प्रश्न आलेत. मग 1857वर खूप जास्त प्रश्न आहेत, पण त्यात नेमकं विचारलंय काय की कोणत्या प्रदेशातून कोणी नेतृत्व केलं असा प्रश्न विचारलेला आहे की एकदम डिटेलमध्ये काही विचारलंय, तर ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता गांधीयुग, गांधीजींचं कार्य खूप मोठं आहे, मग त्यांच्यावर प्रश्न काय विचारलेत, त्यांनी ज्या काही चळवळींचं नेतृत्व केलं त्या चळवळींबद्दल विचारलेलं आहे. ठीक आहे. तसंच मुस्लिम लीग, आता मुस्लिम लीगचा सुद्धा इतिहास खूप मोठा आहे, मात्र त्यातले काही ठराविकच प्रश्न आपल्याला विचारले गेलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला पाहिजेत. म्हणजे आता समजा आपण एक चाळणी लावली की इतिहासाच्या अभ्यासक्रमाला चाळणी लावली, चाळून चाळून वरती एवढे टॉपिक निघाले. आता ह्या टॉपिकमध्ये पण आपल्याला चाळणी लावायची आणि मग त्या टॉपिकमधले महत्त्वाचे सब टॉपिक आपल्याला करायचे आहेत. आता ते सब टॉपिक मी तुम्हाला PDF फॉर्ममध्ये देण्याचा प्रयत्न करेल, कारण ह्या व्हिडिओमध्येच ते सांगायचे म्हटलं की त्याचा हा व्हिडिओसुद्धा खूप जास्त मोठा आणि अगेन कंटाळवाणा होऊन जाईल. म्हणून हे महत्त्वाचे टॉपिक आहे तुम्ही तयार करा. मी सुद्धा PYQवर काम करत आहे, त्यातले जे महत्त्वाचे सब टॉपिक निघतील ते वेळोवेळी मी आपल्या चॅनलवर शेअर करत जाईल. ओके, आता एकदा कमी महत्त्वाचे टॉपिक पाहूयात. आता कमी महत्त्वाचे टॉपिक म्हणजे काय की ज्याच्यावरती फारसे प्रश्न विचारले गेलेले नाही आहेत, हे तुम्ही स्किप करू शकता. मग असे टॉपिक कोणते आहेत तर अश्मयुगीन भारत आहे जो तुम्ही स्किप करू शकता. तसेच मराठ्यांचा इतिहास जो आहे, खरं तर परीक्षा जरी महाराष्ट्रामध्ये होत असली तरी मराठ्यांच्या इतिहासावर फारसे प्रश्न विचारले गेलेले नाहीत, त्याच्यामुळं हा टॉपिक तुम्ही या परीक्षेपुरता स्किप करू शकता. त्यानंतर स्वातंत्र्य उत्तर ज्या चळवळी आहेत म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरचा जो आपला इतिहास आहे तो सुद्धा आपण स्किप करायचा आहे. आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीसुद्धा प्रश्न विचारलेले नाही, त्याच्यामुळे हे चार टॉपिक तुम्ही सध्या बाजूला ठेवले तरी पण चालेल. तुम्ही इतर कुठली परीक्षा देत असाल त्यासाठी करत असाल तर वेगळी गोष्ट, मात्र सरळ सेवा किंवा तलाठी भरतीसाठी या चार टॉपिकवर प्रश्न नाहीत, म्हणून हे टॉपिक तुम्हाला स्किप करायचे आहेत. आता प्रश्न कसे विचारतात ते आपण थोडक्यात पाहूयात. उत्तर आपण पाहणार नाहीयेत, हे स्क्रीनशॉट आहेत त्याच्यामुळे ऑलरेडी याच्यामध्ये उत्तर आहेत. आता प्रश्न विचारण्याची पद्धत पहा. आता यांनी 1857च्या उठावावर प्रश्न विचारलेला आहे, तर भिल्ल बंडाला ज्याने दडपून टाकले त्या ब्रिटिशाचं नाव त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे फक्त आपलेच लोक महत्त्वाचे आहेत का, तर नाही, ज्यांनी उठाव दडपला ते ब्रिटिश अधिकाऱ्यांवर सुद्धा प्रश्न एखादा विचारला गेलेला आहे. म्हणजे आता सगळे अधिकारी तुम्ही करत बसणार का, तर नाही. आता हा उठाव होता 1857चा, त्याच्यामध्ये पण भिल्लांचा उठाव होता आणि तो कुणी दडपला, कॅप्टन पॉटिंजरनी दडपला, म्हणून याच्यावरती प्रश्न आलेला आहे. आता पुढचा प्रश्न आहे, की अहमदनगरमध्ये कोणत्या घटनांमुळे अशांतता निर्माण झाली. आता हा प्रश्न खरं तर असा होता की जर तुम्ही अभ्यास नसता केला तरी पण त्याचं उत्तर देता येतं, तो म्हणजे 1857चा उठाव. म्हणजे असे सोप्या लेवलचे पण काही प्रश्न आहेत आणि काही टफ लेवलचे पण आहेत. आता समजा वेद समाजाची स्थापना कुठे झाली, आता आपण धार्मिक हा टॉपिक घेतला की धार्मिक सुधारणा चळवळी, तर त्याच्यामध्ये वेद समाजाची स्थापना. आता वेद समाज नॉर्मली आपण इतर वेळी वाचत नाही, मात्र त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. आता पुढचा जर प्रश्न पाहिला की इंग्रज मराठा युद्ध कधी झालं, आता ही सण सणावळ्या विचारल्या आहेत, मात्र इंग्रज मराठा युद्ध असल्यामुळे ते विचारलं आहे. मग इंग्रजांचं टिपू सुलतानासोबत युद्ध झालं किंवा अजून बंगालमध्ये काही युद्ध झाली तर त्यासुद्धा तारखा किंवा त्यांचे वर्ष किंवा त्याच्यामध्ये त्याचा आउटकम काय होता या गोष्टीसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता टिपू सुलतानाबद्दल अगेन इथे प्रश्न आलेला आहे, म्हणजे फक्त एका शब्दामध्ये प्रश्न विचारले गेलेत का, तर नाही. म्हणजे इथं टिपू सुलतानाबद्दल दोन वाक्य दिलेत आणि त्यातलं कोणतं वाक्य बरोबर आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. याचा पुढचा जर प्रश्न पाहिला तर इथे आपल्याला क्रम दिला आहे. आपल्याला माहिती आहे की इतिहासामध्ये क्रम खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे एक्झॅक्ट तारखा तुमच्या लक्षात नाही राहिला एक वेळ तरी चालेल, मात्र आधी कोणती गोष्ट झाली, आधी कोणतं युद्ध झालं, मग कोणता तह झाला, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. मग इथे हा कालक्रम दिलेला आहे तर त्याची आपल्याला मांडणी करायला विचारलेली आहे. तसाच इथं दुसरा एक आहे की चुकीचा पर्याय ओळखा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चार वाक्य दिलेत, म्हणजे सरळ सेवेचा पेपर आहे म्हणून एका वाक्यातच प्रश्न येणार असं पण नाही तुम्हाला, आणि या दोन वेगवेगळ्या गोष्टींमधला आहेत. म्हणजे रास्त गुप्त वर्तमानपत्राबद्दल विचारले, ॲनी बेझंटबद्दल विचारले आणि हिंदू कॉलेजबद्दल सुद्धा विचारलेलं आहे. म्हणजे तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता या तुम्हाला तीनही गोष्टी माहिती असतील तेव्हा एका प्रश्नाचं उत्तर तुमचं बरोबर येणार आहे. थोडक्यात काय रे, इतिहासाची लेवल जर आपण पाहिली तर इझी, मीडियम आणि हार्ड अशा तीनही प्रकारचे प्रश्न आपल्याला याच्यामध्ये दिसतात. मग जसं मी सांगितलं की प्रश्नांचा सराव सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, तर मग PYQ आधी तुम्ही पाहिजेत. मग PYQ कुठून पाहिजे, आपला हा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती सगळे इम्पॉर्टंट स्टडी मटेरियल येत असतं आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या परीक्षांचे, म्हणजे फक्त तलाठीच नाही तर इतर होणाऱ्या परीक्षांचे सुद्धा प्रश्नपत्रिका अपलोड करत असतो, ज्या अनेक चांगले चांगले चॅनल आहेत, टेलिग्रामवरचे अनेक विद्यार्थी आहेत, अनेक टीचर आहेत, हे सगळे त्या गोष्टींचं संकलन करत असतात. आपल्याकडे जेवढ्या PDF येतील आपण त्या आपल्या चॅनलवर शेअर करत असतो, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. त्यानंतर आपल्या ज्ञानांकुर प्रबोधिनी या टेलिग्राम चॅनलवरच आपण संपूर्ण अभ्यासक्रमाची क्विज घेत असतो. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे, बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत. आणि रविवारी आपण लाईव्ह येत असतो, तुम्ही त्या लाईव्हमध्ये सुद्धा सहभागी होत जा. तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते त्या लाईव्हमध्ये तुम्ही विचारू शकता. आता इतिहास बोर होतो, आता ही तुमच्यासाठी बोनस टिप आहे. बोनस टिप म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना इतिहासाचा अभ्यास करताना बोर होतं. मग काय करायचं, सगळ्यात पहिलं तर आपल्या लहानपणापासून सांगितलं गेलंय की इतिहास ही एक गोष्ट आहे आणि मग तिला गोष्टीसारखं लक्षात ठेवा. पण प्रॉब्लेम असा होतो की एक गोष्ट असती तर लक्षात ठेवलं असतं. इतिहासामध्ये खूप छोट्या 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 अशा खूप गोष्टी आहेत. सगळ्यात पहिले इतिहास ही गोष्ट आहे आणि गोष्ट आपण कितीही लांबवू शकतो. म्हणजे आता समजा ससा आणि कासवाची गोष्ट आहे. तुम्हाला ससा आणि कासवाची गोष्ट एखाद्या अशा व्यक्तीला सांगायची, समजा एखाद्या दुसऱ्या देशातून एक व्यक्ती आलेली आहे, तिला ससा आणि कासवाची गोष्ट माहीत नाही, पण ती मोठी व्यक्ती एक 30 वर्षाची. आपण त्या व्यक्तीला काय सांगणार, थोडक्यात सांगणार आहे ससा आणि कासवाची रेस लागली होती आणि मग तो ससा पेंगुळला आणि मग कासव जिंकला, है ना. पण हीच जर गोष्ट एखाद्या लहान मुलाला सांगायची असेल तर आपण ती वाढवून वाढवून सांगतो. एखादा जर टाइमपास करायचा असेल तीच गोष्ट मी एक तास पण सांगू शकते, रंगवून रंगवून, फुलांचा कलर असा होता, मग झाडांचा कलर असा होता. म्हणजेच काय रे, गोष्ट किती पण लांबवता येते. इतिहासाचं पण तसंच आहे. तुम्ही जी काही पुस्तकं वाचता, अगदी स्टेट बोर्ड असू देत, संदर्भ पुस्तकं असू देत, किंवा कुणी तुम्हाला शिकवणारी एखादी व्यक्ती असू देत जी लेक्चरमध्ये शिकवते, ती गोष्ट रंजकपणे वाढवून वाढवून सांगितलेली असते. मात्र आपल्याला फक्त आपल्या कामाच्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्याला म्हणतात प्रॅक्टिकल होऊन अभ्यास करणं. इतिहासाचा अभ्यास करताना अजिबात इमोशनल व्हायचं नाही. इतिहास वाचताना, समजून घेताना तुम्ही इतर वेळ इमोशनल झालेलं चालता, मात्र जेव्हा तुम्ही परीक्षेसाठी इतिहासाचा अभ्यास करताय, इमोशनल न होता प्रॅक्टिकल होऊन अभ्यास करायचं. म्हणजे काय करायचं की भले एक अख्खं पान दिलेलं आहे. आता समजा तुम्ही वाचायला घेतलं राजाराम मोहन रॉय. आता राजाराम मोहन रॉय यांच्याबद्दल 10 पानांमध्ये समजा एखाद्या पुस्तकात दिलेलं आहे, त्यातलं पहिलं पान तुम्ही वाचायला घेतलं, त्यांचं इंट्रोडक्शन आहे, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांच्या आईचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव, हे प्रश्न आपल्याला विचारले जातात का? नाही. प्रश्न काय विचारले जाणार, कोणत्या समाजाची स्थापना केली, अजून काय कार्य आहे त्यांचं महत्त्वाचं, सतीप्रथेसाठी त्यांनी काय काम केलं वगैरे वगैरे. तेवढे एक 4-5 वाक्य आपण घ्यायचे आहेत आपल्या परीक्षेसाठी. त्याला म्हणतात प्रॅक्टिकल होऊन अभ्यास करणं. म्हणजे इतिहास बोर होत नाही, कारण तो पहिल्या पानापासून, पहिल्या ओळीपासून शेवटच्या पानापर्यंत वाचायचाच नसतो. आपल्या परीक्षेला काय लागतंय तेवढंच त्यातून घ्यायचं, नोट्स काढायच्या आणि बाजूला व्हायचं. अगेन दुसरी गोष्ट म्हणजे 80-20. आता 80-20 फॉर्म्युला काय आहे कोणत्याही परीक्षेचा, म्हणजे कितीही हुशार मुलगा असू द्या, म्हणजे MPSC मध्ये टॉप करणारा मुलगा जर असेल आणि जर त्याला पेपरच्या दिवशी विचारला अभ्यास झाला का, तो काय म्हणतो अभ्यास नाही झाला. आणि मग बाकीचे काय म्हणतात तो खोटं बोलतोय. तो खोटं नसतो बोलत, तो खरं बोलत असतो. खरंच कुणाचाच अभ्यास पूर्ण होत नाही. त्याला म्हणतात 80-20. 80-20 म्हणजे काय, 80% अभ्यासावर सुद्धा तुम्ही एखादा पेपर 100% सॉल्व्ह करू शकता. कसं? कारण प्रश्नपत्रिकाच 80% किंवा त्याच्यापेक्षा कमी सिलेबसवर, कमी टॉपिकवर बनलेली असते. म्हणजेच कोणताही अभ्यास तुम्हाला पूर्ण करण्याची गरज नसते. कमीत कमी वेळ जर असेल तर कमीत कमी अभ्यास पण जास्त चांगला करणं गरजेचं असतं. म्हणजे 20% सिलेबस तुम्ही स्किप केला तरी चालू शकतो. आता आपण चाळलंय, अगेन इतिहास चाळून घेतलाय आपण, 20% बाजूला काढलंय, त्या टॉपिकमधलं पण तुम्ही 20% बाजूला काढू शकता आणि जेवढं गरजेचं आहे तेवढंच घ्यायचं आहे. तिसरी गोष्ट, इतिहासाचा अभ्यास करताना पेपर सेटरसारखा विचार करायचा. म्हणजे पेपर वाचतानाच, म्हणजे तुम्ही एखादा धडा वाचायला घेतला तर आत्ता मला ह्या धड्यावरती प्रश्न काढायचे असा अभ्यास करायचा की मला तलाठीच्या परीक्षेसाठी ह्या चॅप्टरवर प्रश्न काढायचे आहेत असं म्हणून वाचायला घ्या. म्हणजे तुम्ही त्यात रमत नाही आणि तुमचा टाइमपास पण होत नाही आणि तुम्ही फक्त तेवढंच बघता की प्रश्न कुठं तयार होईल आणि मग तेवढंच अभ्यास करता आणि मग ते बोर पण होत नाही, तुमचं ब्रेन पण ॲक्टिव्ह राहतो. बरं, तुलना करा. तुलना करा म्हणजे आता मी सांगितलं जसं की समजा राजकीय संघटना आहेत, 4-5 राजकीय संघटना समजा महत्त्वाच्या आहेत, मग पाच पण राजकीय संघटना एका पानावर लिहा. मग स्थापना याची कधी झाली, याची कधी झाली, याची कधी झाली, महत्त्वाचे व्यक्ती कोण कोण होते, हा ह्याच्यामध्ये हे 2-3 होते, याच्यामध्ये हे 2-3 होते, याच्यामध्ये हे होते, वर्तमानपत्र यांचं कोणतं होतं का, यांचं होतं का, यांचं होतं का, महत्त्वाचं कार्य यांनी काय कार्य केलं, यांनी काय कार्य केलं, that's it. म्हणजे एका पानामध्ये 5 राजकीय संघटना बसल्या एका तक्त्यामध्ये. तसंच समाजसुधारकांबाबतीतही करू शकता. एक महत्त्वाचे 3-4 समाजसुधारक एका पानावर लिहिले आणि समजा एक 20 समाजसुधारकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अगेन त्यांचं महत्त्वाचं पुस्तक कोणतं, महत्त्वाचं कार्य कोणतं, एखादी संस्था त्यांनी सुरू केली का, संघटना सुरू केली का, आणि मग इतर जर काही महत्त्वाचं वाटलं, प्रश्न येऊन गेला असेल त्या 4-5 गोष्टी. तुलनात्मक अभ्यास इतिहासामध्ये सुद्धा करायला शिकलं पाहिजे. मग त्यालाच आपण नोट्स म्हणतो. नोट्स काढल्या तुम्ही, बरं ट्रिक्स बनवा. काही गोष्टी अशा आहेत की त्या लक्षात नाही राहत. म्हणजे समजा आता गांधीजींची जर आंदोलनं घेतली किंवा गांधीजींचं जर कार्य घेतलं, बऱ्याचदा त्यांच्या कार्यावरती आपल्याला क्रम लावायला येतो की आधी काय झालं, मग काय झालं, अरे आधी चंपारण झालं का आधी खेडा सत्याग्रह झाला, नेहमीच आपलं कन्फ्युजन होतं. मग त्याची एखादी ट्रिक करा की मग लिहून काढा, आधी खेडा आहे की आधी चंपारण आहे का, मग एखादा शब्द तयार करा, एखादं इनिशियल्स घ्या, एखादी गोष्ट तयार करा, वाक्य तयार करा. मात्र अभ्यासाला इंटरेस्टिंग बनवा. आणि मग रिव्हिजन सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि रिव्हिजनपेक्षा पण महत्त्वाचं आहे जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. म्हणजे इतिहास हा असा विषय आहे की तुम्ही कितीही वाचून गेले आणि प्रश्न पाहिले की डोकं आउट होतं की अरे याचं नेमकं काय होतं. त्याचं कारण आहे की आपण प्रश्न सोडवत नाही. म्हणून जास्तीत जास्त प्रश्न सोडवा, टेस्ट सोडवा, क्विज सोडवा, जिथून कुठून प्रश्न मिळत असतील तिथून सोडवा, मात्र जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. ओके, आता कमेंट ऑफ the डेवर आपण येऊयात. खूप मोठी कमेंट आहे, अगदी थोडक्यामध्ये मी सांगते. नटराज सर आहेत ज्यांनी कमेंट केलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर या सरांचा स्वतःचा एक यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती ते वेगवेगळ्या योजनांची माहिती देत असतात आणि जवळपास 100K पेक्षा जास्त सबस्क्रायबर सरांना आहेत आणि म्हणून मला या कमेंटचं कौतुक वाटतं. आणि सरांनी सांगितलं की त्यांनी 2-3 वेळा ट्राय केलं परीक्षा देण्याचा, मात्र त्यांना अपयश आलं आणि आता आपला चॅनल बघून त्यांना परत एकदा अभ्यास करू वाटतंय आणि त्याबद्दल ते आपल्याला सगळ्यांना thank you म्हणतायत. आता या थँक्यूपेक्षाही मोठी गोष्ट अशी की 150 दिवसांची जी स्ट्रॅटजी मी शेअर केलेली आहे त्या स्ट्रॅटजीसोबत सर अभ्यास करणार आहेत. आणि अगेन याच्या पुढची सांगायची गोष्ट म्हणजे सरांचं वय जवळपास 39 आहे आणि या वयातही ते स्वतःचा चॅनल सांभाळून, घर संसार सांभाळून आता पुन्हा एकदा अभ्यास करण्याची तयारी ठेवत आहेत. तर मग आपल्याला काय अडचण आहे अभ्यास करायला, असा मला प्रश्न पडतो. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा सरांपासून प्रेरणा घ्या, अभ्यासाला लागा. आणि आपली 150 दिवसांची स्ट्रॅटजी ज्यांना माहीत नसेल त्यांना मी अगदी थोडक्यात सांगते. त्याआधी आपला हा यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअपला पण सबस्क्राईब करा. आणि 150 दिवसांची स्ट्रॅटजी म्हणजे 15 ऑगस्टपासून आपण 150 डे चॅलेंज सुरू करतोय आणि या चॅलेंजमध्ये कसा अभ्यास आपण करून घेणार आहोत, अभ्यास करण्याची काय स्ट्रॅटजी असली पाहिजे आणि ॲक्च्युली ती सगळ्याच परीक्षांसाठी लागू होते.
त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी इथे देते, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आणि 15 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या या 150 दिवसांच्या चॅलेंजमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. Thank you so much.